छत्रपती संभाजी महाराज की जय. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षणाला मिळाले यश. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर वैरागमध्ये करण्यात आला जल्लोष. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 2.5 वर्षांपासून संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश मिळालं आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्यामुळे त्यांनी मुंबईतील उपोषण मागे घेतलं. या ऐतिहासिक यशाचा आनंद साजरा करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील वैराग शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी "आता नाही तर पुन्हा कधीच नाही" ही हाक दिल्यानंतर राज्यभरातील मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. याच लढ्याचा एक भाग म्हणून मराठा सेवक डॉक्टर कपिल कोरके यांच्या नेतृत्वाखाली वैरागच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य जल्लोष करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जल्लोष रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो मराठा बांधवांसह इतर समाजातील नागरिकांनीही सहभाग घेतला. या विजयामुळे मराठा समाजाच्या वर्षानुवर्षाच्या मागणीची पूर्तता झाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं.
तर आपण सुरुवातीपासून मराठा आंदोलन जे सुरू होतं ते आदरणीय कपिलदादांच्या माध्यमामधून सुरू होतं वैरागमध्ये. आणि ज्या ज्यावेळी कपिलदादांनी आम्हाला हाक दिली त्या त्यावेळी आम्ही कपिलदादांना साथ दिली. तर आज जो विजय झालेला आहे वैराग भागामध्ये किंवा बार्शी तालुक्यामध्ये, तो केवळ आणि केवळ कपिलदादा कोरके यांच्यामुळे झालेला आहे. तर मी त्यांचे मनापासून आभार मानतो की इतक्या तळमळीनं काम करणारं नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे मराठा समाजासाठी.
आज
गाला हर गाला.
कालचा जे आपला आनंद यात्रा म्हणले तरी काही वावगं होणार नाही, कारण जरांगे दादानी जो त्याग केला त्या त्यागाचा दादा आपलं कपिल दादा कोरके यांनी सर्व भागातून घोंगडी बैठक घेऊन परत मागच्या वेळेस वैरागला इथं आपण साखळी उपोषण धरलं. साखळी उपोषणला सुद्धा जी काय रसद पुरवली असेल तर ती कपिलदादा कोरकेंनी पुरवली. आणि ह्या गोष्टीचा काल जे आपल्याला सर्व समाजाला जे आरक्षण मिळालं आणि आपल्या एवढ्याशी मागणी होती की कुणाच्यातनं घेऊन नको आहे, आमच्या आमच्या हक्काचं द्या. तसंच एक हुच्चे म्हणून उभी समाजाचे माझे आपले सहकारी मित्र आहेत, वैरागला सुद्धा त्यांनी अमर उपोषण 5 दिवस केलं आणि पिंटू आवारे कटवल्याचे या दोघांनीही वैरागमध्ये अमर उपोषण केलं. त्याचं काल सार्थक झालं आणि त्या सार्थकाचा आज आपण सर्वजण आज इथं आनंद व्यक्त करतो.
शिवराय, सगळ्यांना जय शिवराय. आपण मनोजदादाच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण सगळे मुंबईला गेलो. मुंबईला गेलो असताना आपल्या समाजाला जी काही पहिल्या दिवशी वागणूक दिली, आपल्याला पाणी दिलं नाही, आपल्याला अन्न दिलं नाही, बाथरूमच्या संडास बाथरूमच्या अक्षरशः संडास बाथरूमला कुलप लावण्यात आली, अक्षरशः सगळ्या खाऊ गल्ल्या बंद होत्या. आज मी अभिमानाने सांगतो, फक्त एक व्हिडिओ काढला, त्या व्हिडिओमध्ये समस्त महाराष्ट्रामध्ये आम्ही आवाहन केलं की असं असं आपल्या मराठा बांधवांना मुंबईमध्ये पाण्याची आपदा होते, पाण्याचा त्रास, इथं पाणी भेटत नाही, इथं अन्न भेटत नाही, इथं भाकऱ्या भेटत नाही, सर्व काही यांनी प्लॅनिंग करून सर्व बंद केलेलं आहे. तुम्हाला मी सांगतो, एक आवाहन केलं आणि मी तुम्हाला सांगतो, अन्नदाता माझा बार्शी तालुका आणि वैराग भाग आणि ग्रामीण भागानं 1.5 लाख भाकऱ्यांची सुविधा केली. किती? 1.5 लाख भाकऱ्यांची. माझी मराठा समाजाची प्रत्येक माऊली, प्रत्येक बारका चिमुकला यांनी चिवडा, लाडू, बिस्किट, पाण्याच्या बाटल्या, भाकऱ्या, 1.5 लाख अन्नदाता माझा बार्शी तालुका, अन्नदाता माझा वैराग भाग. अशा पद्धतीनं तुम्हाला मी सांगतो, आपलं फुलाची फुलाची पाकळी आपलं मराठा समाजाच्या आपल्या आंदोलनामध्ये आपलं वैराग भाग आणि बार्शी तालुक्याच्या आणि ग्रामीण भागाचा पूर्णपणे हात आहे. आज आपल्या ग्रामीण भागानं पूर्णपणे रसद पुरवल्यामुळं आपण तिथे थांबलो. कुठल्याही राजकीय नेत्याला काय क्रेडिट घ्यायची गरज नाही, फक्त क्रेडिट फक्त घ्यायचं कुणी, फक्त संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटलांनी. कारण एक लक्षात ठेवा, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, साधा 100 ml diesel दिला नाही किंवा 100 रुपये दिला नाही. गोर गरिबाच्या खिशातले पैसे गेले, गोर गरिबाच्या खिशातून पैसे काढून सर्व सर्व आपली सर्व समाज, सर्व मराठा समाज मुंबईला गेला, सर्व मराठा समाज आपला मुंबईला गेला. त्यामुळे कुणाचे उपकार घेऊ नका, कारण तुम्ही लढला तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या खिशातले पैसे गेले लेकरांसाठी आणि फक्त म्हणून त्याचा विश्वास करून, कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे तो एक इमानदार माणूस आहे. त्या माणसाने आपल्या लेकरा बाळाला सोडले, लक्षात ठेवा. आणि आज आपल्याला आरक्षण मिळवून दिले. आज मनोजदादाचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे, कारण मनोजदादांचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे. आपल्या सर्व पिढ्यांच्या पुढे, इथून पुढे येणाऱ्या पिढ्यांचं सर्वांचे चांगलं लक्षात ठेवा. आपण मराठा समाज आहोत, आपल्याला सगळ्यांनी नावं ठेवलं, त्यांनी बाया ठेवलं, अमुक केलं तमुक केलं, पण एक बाईचा पुताचा बोलला नाही. याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून, याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून कुणी मोठं बंद केलं नाही. मी तुम्हाला सांगतो, कारण आज आपण ग्रामीण भागामध्ये सगळा समाज आपल्या बरोबर असतो, आपण त्यांच्या बरोबर असतो, एक लक्षात ठेवा. पण यांनी असा भेदभाव केला, असा भेदभाव केला, ही सगळे वेगळे आहेत. परंतु माझ्या ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रातल्या तमाम ग्रामीण भागाने दाखवून दिलं की आम्ही सगळे एक आहोत. मी तुम्हाला सांगतो, मुंबईला 3 दिवस पुरेल एवढा अन्न अजून प्रति शिल्लक आहे. किती? 3 दिवस. मुंबईची लोकसंख्या 3 कोटी आहे मित्रांनो, 3 कोटी लोकसंख्या आहे. एवढा दान होता असला दानात वाचलेला आपला समाज आहे, लक्षात ठेवा. आज कॅबिनेटमध्ये छगन भुजबळ, जो मराठा समाजाला विरोध करणारा, 24 तास विरोध करणारा माणूस आहे, त्यांना अक्षरशः आज कॅबिनेटवर बहिष्कार टाकला. अरे काय केलं आम्ही तुमचं वाटोळं? आमच्या मराठा समाजानं छगन भुजबळचं काय वाटोळं केलंय? छगन भुजबळ ज्या समाजाचा आहे त्या समाजाला सुद्धा आम्ही सांभाळतो, तो समाज सुद्धा आम्हाला सांभाळतो, लक्षात ठेवा. का तुम्ही आमच्याबद्दल अशी वाईट भूमिका ठेवली आहे? आमच्या लेकराबाळांची शिकायची नाही का? आमच्या पिढ्या असंच बरबाद करायचं का? आज मी तर मग तुम्हाला सांगतो, दैवरूपी म्हणून जर आपल्याकडे अवतार झालेला आहे. त्यामुळं प्रत्येक घराघरात, प्रत्येक घराघरात आपल्या लेकरा बाळा छत्रपती शिवाजी महाराज शिकवा, छत्रपती संभाजी महाराज शिकवा, माता जिजामाता शिकवा आणि मनोज जरांगे पाटील पण शिकवा.